गावाचं नाव होतं पिंपळगाव. शांत, साधं आणि एक सुंदर गाव. दिवसा पक्ष्यांची किलबिल, शेतात काम करणारे शेतकरी आणि बैलगाड्यांचे आवाज. पण रात्री गावात एक विचित्र शांतता पसरायची. सगळे लवकरच झोपायचे, कारण गावाबाहेर एक जुनाट वाडी होती. तिला सगळे भुताटकीची वाडी म्हणायचे. त्या वाड्याबद्दल खूप गोष्टी लोक सांगायचे. कुणी म्हणायचं की तिथे एका बाईने आत्महत्या केली होती. कुणी म्हणायचं की ती बाई गावकऱ्यांवर राग धरून भटकते. आणि कुणी कुणी तर म्हणायचं की रात्री तिथे कोणीतरी रडतंय, कोणीतरी हसतंय आणि कोणीतरी ओरडतंय, असे काहीसे आवाज येतात. गावातले वृद्ध लोक सांगायचे, तिथे जाऊ नका, तिथे शांती नाही. गावातले चार मित्र होते, रवी, विक्रांत, अमोल आणि तुषार. रवी जरा धाडसी होता, हट्टी पण मनाने चांगला. विक्रांत थोडा हुशार आणि विचार करणारा, पण जरा भित्रा. अमोल नेहमीच मजेत असणारा, थोडा टवाळखोर. तुषार मात्र शांत, पण चिडला तर जोरात चिडणारा. एका रात्री ते चौघे चावडीवर बसलेले होते. चंद्रप्रकाशात गाव पूर्णपणे उजळून निघालं होतं. तेवढ्यात अमोल म्हणाला, ऐक ना, काल पुन्हा कोणीतरी म्हणत होतं वाडीत रडण्याचा आवाज ऐकू आला म्हणे. तेवढ्यात विक्रांत म्हणाला, मला वाटतं त्या गोष्टी खऱ्या आहेत, आपण तिथे जायला नको. अमोल जरा हसतच म्हणाला, अरे पोरगी आहेस की काय, सगळं फालतू असतं ते, भूतभीत काही नसतं. तेवढ्यात रवी जरा गंभीर होतच म्हणाला, मी जाऊन येतो, तेही उद्याच रात्री, मग कळेल खरं काय आणि खोटं काय. आणि जर काहीच नसलं तर तुम्ही तिघांनी मला ट्रीट द्यायची. सगळे थोडा वेळ गप्प झाले. मग तुषार हसतच म्हणाला, चल पक्का, उद्या तू जाशील, पण टॉर्च घेऊन जा, अंधारात वाट चुकशील. आव्हान ठरलं. रवी ठरवून बसला की तो त्या वाडीत जाऊनच येणार. दुसऱ्या दिवशी गावात प्रचंड शांतता होती. फक्त कुत्र्यांचे भुंकणे आणि दूरवर कोकिळेचा आवाज. रवीने टॉर्च घेतली, गळ्यात ताईत घातला. तो ताईत आईने जबरदस्तीने दिला होता.
आणि तो वाडीकडे जायला निघाला. गावाच्या पलीकडे गेल्यावर लगेच वातावरण बदललं. वारा आता थंड झाला. पानं खसखसू लागली. कधीतरी सुकलेल्या फांद्या तुटल्याचा आवाज यायचा. रवीला वाटलं कोणीतरी त्याच्या मागे चालतंय. तो हळूवार पुढे चालू लागला आणि तेवढ्यात रवीला असं जाणवलं, कोणीतरी त्याच्या मागे चालतंय. तो झटक्यात वळून पाहतो, पण मागे कुणीही नव्हतं. वाडीच्या काठावर भलं मोठं पिंपळाचं झाड होतं. लोक म्हणायचे की ते झाड शापित आहे. रवीने थोडा वेळ धीर गोळा केला आणि पाऊल आत टाकलं. तेवढ्यात एक भला मोठा आवाज झाला, जणू त्याच्या पावलांखाली कोरडी फांदी मोडली असावी. हवा अचानक थंडगार झाली. झाडांच्या फांद्या मोठमोठ्याने हलू लागल्या. सावल्या जमिनीवर नाचत होत्या. रवीचा श्वास आता जड होऊ लागला. त्याने टॉर्च चालू केली. प्रकाशाने झाडांच्या खोडांवर विचित्र आकृत्या दिसत होत्या. थोडं पुढे गेला, तितक्यात कुठून तरी हळूसा रडण्याचा आवाज आला. रवी थबकला, कान टवकारले. आवाज आता वाढत गेला, जणू कोणीतरी अगदी जवळ रडत होतं. तो आवाज जिथून येतोय तिकडे त्याने टॉर्च मारली. समोर काहीही नव्हतं, फक्त रिकामं मैदान आणि सुकलेल्या पानांची चादर. आणि तेवढ्यात अचानक त्याला जे काही दिसलं त्याने मात्र त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. अचानक टॉर्चच्या प्रकाशात पांढऱ्या रंगाची सावली चमकली. रवीचं हृदय जोरजोरात धडधडलं. त्याने नीट निरखून पाहिलं. एका झाडामागे पांढऱ्या साडीतली बाई बसलेली होती. तिचे केस जमिनीवर पसरलेले. ती हळूहळू डोकं वर करते. तिचा चेहरा पूर्णपणे पांढरा, डोळे काळेभोर पण रिकामे, जणू आतमध्ये कुणाचाही जीव नाही. ती घोगऱ्या आवाजात म्हणाली, "इथे का आलास?" तिचा आवाज अगदी किरकिरता होता. रवी घाबरून मागे सरकला. टॉर्चही हातातून पडली. अंधारही दाटला होता. चंद्रप्रकाशात ती बाई आता उभी होती. तिचा चेहरा विकृत आणि ओठांवर विक्षिप्त हसू. ती अचानक जोरात किंचाळली. वारा प्रचंड वेगाने वाहू लागला. झाडंही हलू लागली आणि हवेत पानं उडू लागली. रवी भीतीने जीवाच्या आकांताने पळू लागला. मागे पाहिलं तर बाई हवेत तरंगत त्याच्या मागेच येत होती. तिचे केस हवेत उडत होते. तिचे डोळे आता रक्तासारखे लाल झालेले.
रवी प्रचंड घाबरला होता. रवी कसाबसा वाडीच्या बाहेर पळाला. तो थरथरतच गावात परत आला. त्याचं सर्वांग घामाने भिजलं होतं. धापा टाकत मित्रांकडे गेला आणि हळू आवाजात कुजबुजला, खरं आहे, ती तिथेच आहे. पुन्हा कधीच मी जाणार नाही तिथे. मित्रांनी मात्र त्याची टिंगल केली. कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवेना. त्या रात्रीनंतर रवी झोपलाच नाही. सकाळी त्याचा चेहरा पांढरा फटक झाला होता. डोळ्यांखाली काळी वर्तुळं. आईने विचारलं, काय रे, काय झालं? आजारी आहेस का काय? पण रवी काहीही बोलला नाही. फक्त पाणी पिऊन तसाच बसून राहिला. दुपारी विक्रांत, अमोल आणि तुषार त्याच्या घरी आले. काय झालं, खरं खरं सांग, तू इतका घाबरलायस का? अमोल विचारतो. रवीने सगळं काही सांगितलं. मी खोटं बोलत नाही, मी खरंच तिला पाहिलं. ती बाई माझ्या डोळ्यांसमोर उभी होती आणि तिचा चेहरा अजून डोळ्यासमोरच आहे. त्याचा आवाज थरथरत होता. गावात मात्र बातमी वाऱ्यासारखी पसरली. रवीने भूत पाहिलं. लोक पुन्हा त्या वाडीबद्दल कुजबुजू लागले. जुन्या लोकांनी पुन्हा सांगायला सुरुवात केली, अरे हो, त्या वाडीतल्या बाईची गोष्ट अगदीच खरी आहे. ती इथेच राहत होती. एकदा नवऱ्याने तिला मारून टाकलं म्हणे आणि तिचा आत्मा अजूनही भटकतोय. काही जण म्हणाले, रवीला आता तिचे स्वप्न पडतील. तिचा आत्मा एकदा ज्याला दिसतो त्याला तो सोडत नाही. त्या रात्री रवी कसाबसा झोपला, पण अचानक डोळ्यांसमोर काळोख आणि वारा. स्वप्नात तो पुन्हा त्याच वाडीत होता. स्वप्नात तो पुन्हा त्याच वाडीत होता. त्याला परत तोच आवाज ऐकू आला, पण आता रडण्याचा आवाज हळूहळू हसण्यात बदलला होता. एक भयानक किंचाळी आणि ती बाई हळूहळू त्याच्याकडे आली. तू परत येशील, मी वाट पाहते, असं काहीसं ती म्हणत होती. रवी घामाघूम होऊन खडखडून जागा झाला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. दुसऱ्या दिवशी मित्रांनी ठरवलं, आपण काहीतरी करून ते सत्य समोर आणूयात. ते गावातील एका म्हाताऱ्या आजोबांना भेटले. त्यांचं नाव होतं गणपत काका. ते त्यांच्याकडे गेले. गणपत काका खूप गोष्टी जाणणारे होते. काकांनी शांतपणे सांगितलं, अरे खरं आहे पोरं हो, ती गोष्ट अगदी खरी आहे. अनेक वर्षांपूर्वी इथं सावित्री नावाची बाई राहत होती.
नवरा दारुडा, रोज तिला मारहाण करायचा. एके रात्री तिनं आत्महत्या केली म्हणे. पण लोक म्हणतात तिच्या मृत्यूनंतर नवरा अचानक गायब झाला. कुणाला बी त्याचा मृतदेह गावला नाही. त्याचा आत्माही त्याच वाडीत अडकला आहे. त्यामुळे ती वाडी आता शापित आहे. हे ऐकून मित्र थोडा वेळ गप्प राहिले. रवी मात्र आता जास्तच अशांत झाला. तो दिवसासुद्धा काहीतरी बघतोय असं सारखं वाटायचं. माझ्या खिडकीजवळ काल रात्री कोणीतरी उभं होतं, तो कुजबुजला. मित्रांनी त्याला सांत्वन केलं, पण मनात त्यांनाही आता भीती वाटू लागली. त्या रात्री रवीच्या घरात वारा आत शिरला. दरवाजे आपोआपच हलले. खिडकीतून पांढऱ्या साडीचा झोत दिसला. रवी घाबरून उठला. त्याला भिंतीवर एक सावली दिसली, लांबलचक केसांची. त्याने ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाज काही बाहेर आला नाही. अचानक तिचा आवाज खोलीत सर्वत्र घुमला. परत ये, वाडीत परत ये, नाहीतर मीच येईन. दुसऱ्या दिवशी रवीने मित्रांना सगळं काही सांगितलं. मी आता घाबरत बसणार नाही. मला हे जाणून घ्यावंच लागेल की नक्की तिला माझ्याकडून काय हवंय. विक्रांत म्हणाला, आपण सगळेच जाऊयात, एकटं जाणं धोक्याचं आहे. अमोल जरा घाबरला, पण शेवटी त्यानेही मान्य केलं. तुषारने गावातल्या पुजाऱ्यांशी बोलून एक ताईत घेतला. त्या रात्री चारही मित्र टॉर्च घेऊन आणि ताईत घालून वाडीत गेले. रात्रीचा दाट अंधार, वारा पुन्हा जोरात वाहत होता. झाडांच्या फांद्या एकमेकांवर आपटत होत्या. जणू कुणीतरी हसतंय असा आवाज होत होता. जसेच ते वाडीत शिरले, अचानक थंड वाऱ्याची लाट त्यांच्या अंगावर आली. टॉर्चही लुकलुकू लागली. अचानक कुठून तरी रडण्याचा भीषण आवाज आला. मित्रांच्या अंगावरही काटे आले. झाडांमागून ती पुन्हा दिसू लागली. यावेळेला तिचे डोळे अजूनच जास्त भयानक होते. तिचा चेहरा अर्धवट जळालेला, जणू कोणी तिला जिवंत जाळलं असावं. आणि ती पुन्हा म्हणाली, का आलात? तिचा आवाज सगळीकडे घुमू लागला. विक्रांत जरा मागे झाला. अमोलच्या हातातून टॉर्च खाली पडली. रवी मात्र स्तब्ध उभा होता. कशीबशी हिंमत एकवटून त्याने तिला विचारलं, तुला काय हवंय नेमकं? मला का बोलवतेस? ती बाई हळूच पुढे आली. तिचे केस जमिनीवर लटकत होते. तिने बोटानेच वाडीतल्या एका जुन्या झोपडीकडे इशारा केला.
चारही मित्र त्या झोपडीत गेले. आतमध्ये सर्वत्र मिट्ट काळोख पसरला होता. कोळ्यांची जाळं, कुजलेल्या वासाने श्वास घेणंही कठीण झालं होतं. कोपऱ्यात एक लाकडी पेटी होती. तिने हाताने दाखवलं. अर्थातच त्यांनी समजून घेतलं की ती ती पेटी उघडायला लावत आहे. रवीने थरथरत्या हाताने ती पेटी उघडली. आतमध्ये जुने कपडे, एक साडी आणि रक्ताने माखलेला बांगडीचा तुकडा होता. ती बाई जोरात किंचाळली. त्याने मला मारलं, माझं रक्त सांडलं. त्याला शोधा, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. अचानक सगळं अंधारलं. मित्रांना वाटलं त्यांनी श्वास गमावला. वाराही थांबला होता. ती अचानक तिथून गायब झाली होती. झोपडीतलं दृश्य संपताच चारही मित्र बाहेर आले. रवी अजूनही थरथरत होता. तिच्या नवऱ्याला शोधा, ती असं म्हणाली होती. रवी हळूच म्हणाला. पण गावात चौकशी करून सुद्धा त्यांचा नवरा कुठे आहे हे कोणालाही माहीत नव्हतं. काही जण म्हणाले त्याने गाव सोडलं, तर काही म्हणाले तो मेला. पण शव कधीही सापडलं नाही. रवी मात्र ठरवतो, आज शेवटचा प्रयत्न करतो. जर काही सापडलं नाही तर मी पुन्हा इथे येणार नाही. त्या रात्री तो एकटाच वाडीत जातो. यावेळेला कोणताही मित्र सोबत नसतो. फक्त तो एकटाच आणि टॉर्च. वारा पूर्णपणे शांत होता. हवेत जरा जडत्व वाटत होतं. तो झोपडीकडे गेला. आत अंधारात अचानक काहीतरी हलताना दिसलं. त्याने तिकडे टॉर्च मारली. कोपऱ्यात एक सांगाडा पडलेला होता. जुनी हाडं, पण अजूनही त्यावर काही कपडे होते, फाटलेले आणि कुजलेले. अचानक मागून एक आवाज आला, माझा मृत्यू इथेच झाला. रवी झटक्यात वळाला. ती बाई समोर उभी होती. आता तिचा चेहरा शांत दिसत होता, पण डोळ्यात प्रचंड दुःख. त्याने मला मारलं आणि माझा मृतदेह इथेच टाकला. त्याचंही मरण इथेच झालं. रवीने खाली पाहिलं. त्या सांगाड्याच्या शेजारी दुसरा छोटा सांगाडा पडलेला होता. जणू कुणाचा गळा दाबून मारलं होतं. अचानक तिचे डोळे पुन्हा लाल झाले. त्याने माझं आयुष्य संपवलं आणि तुम्ही लोक हसत राहिलात. कुणीही मला वाचवलं नाही. ती मोठ्याने किंचाळली. झोपडी पूर्णपणे हादरू लागली. फांद्या तुटायला लागल्या. रवी प्रचंड घाबरला. मी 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 काही नाही केलं. मी फक्त सत्य शोधायला आलो होतो. तिचा चेहरा हळूहळू मऊ झाला.
तू खरंच मला ऐकलंस, माझं दुःख जगाला सांगितलंस. आणि अचानक ती हळूहळू अदृश्य झाली. मी तुला काहीही करत नाही, जा, मी तुला मुक्त करते. आणि अचानक ती हळूहळू अदृश्य झाली. वारा थांबला, झोपडीही शांत झाली. रवीने खोल श्वास घेतला. त्याने टॉर्चने पुन्हा सांगाड्याकडे पाहिलं. तो अजूनही तिथेच होता. त्याने गावकऱ्यांना सांगावं म्हणून ती हाडं बाहेर काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावासमोर सत्य आलं. गावकऱ्यांनी त्यांच्यावर विधीपूर्वक अंत्यसंस्कार केले. रवीने सगळं सांगून समाधानाचा श्वास घेतला. त्या रात्री तो शांतपणे झोपू शकला. पण मध्यरात्री त्याच्या खिडकीवरून हळूसा आवाज आला, धन्यवाद. रवीने डोळे उघडले. खिडकीत ती बाई उभी होती. यावेळेला ती शांत, तिच्या डोळ्यात पाणी. हळूहळू ती धुक्यासारखी विरली आणि गायब झाली. रवीच्या अंगावर पुन्हा काटा आला, पण यावेळेला भीती नव्हती, फक्त एक थरारक शांतता होती. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.